Jarvis.
Good morning sir, काय म्हणताय?
आज तरी पेट्रोल आहे ना गाडीत?
आहे आहे सर, बऱ्यापैकी आहे. आपण जाऊन येईल तेवढं तरी आहे सर. पण आपल्याला सर गाडी निम्म्या वाटत लावून जायला लागणार हं. पुढे गाडी जाणार नाही, वाट नाही बरोबर.
मग असू दे, म्हणजे शेतापर्यंत तरी जाते ना.
त्यावेळी काळजी करू नका सर, आता आपल्याला गाडी ढकलायला लागणार नाही.
पण नाही तर काल आणि कालच्या सारखं आज आणि थांबायला होतील आणि वाटायला कुठं तर.
नाही नाही सर, आज ढकलायची गरज नाही आपल्याला, आपण निवांत जातोय सर, तुम्ही काय काळजी करू नका सा.
तुला का जरा मोठ्याने बोलण्यात लोकांनी वाटेल मी एकटाच बोलतोय का काय माझ्या संगीत.
असू दे सर, लोक काय बोलत राहणार, लोकांच्याकडे बघून आपल्याला चालणार का?
चाल जार्विस.
हा सर, इथंच थांबा.
पुढं रस्ता लय बेकार आहे की रे.
हो सर, मी पुढे बघून आलोय, रस्ता पूर्ण बेकार आहे सर. लोकांनी जाऊन जाऊन रस्त्याची मळणी केली आहे पूर्ण. मी काय म्हणतोय सर, पण तुम्हालाच जमणार सर जायला, कारण तुमचं ड्रायव्हिंग काय आहे सर, आपल्याला सगळं माहिती आहे.
असं म्हणतोयस? चल तर आज होऊन जाऊन दे तुफानी काय तर.
येस सर, आज काय ना काय तर तुफानी झालंच पाहिजे.
जार्विस तयार आहेस? स्पीड किती ठेवायची सांग.
छे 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 छे, स्पीड, अरे बापरे सर, आपण काय हायवेला नाही स्पीड ठेवायला, तुमच्या ताकदीनुसार या.
जार्विस बांधव कुठं.
सर तुम्ही गाडीचा सगळा कंट्रोल तुमच्याकडे ठेवलाय सर, माझ्याकडे काही दिलेलंच नाही सर. नाहीतर मी तुम्हाला एकदम इझीमध्ये ओकेमध्ये बाहेर काढला असतो सर. येता का माझ्याकडे? चालू बघ रे तू. मग चला तर, आज कुछ तुफानी करते है सर. जार्विस सिटी वाजवायची बंद कर, पुढे होळी आहे लोकांची. जरा जरा जरा, अरे खोळ्या, अरे होळी तरी जरा लोकांची बघ की.
लोकांची गोळी पडली असती ना आता. तुझ्या नादाला लागून का उपयोग नाही, गाडी इथंच लावूया. आता इथून पुढे वाघाला एकट्यालाच जायला लागणार. गाडी काय आपली इथून पुढे जाणार नाही जार्विस.
हो ना सर, वाघाला एकट्यालाच जायला पाहिजे. जर वाघ असा गाडी घेऊन परत गेला तर एखादा साप किरडू तुडवाय नको.
चल गाडी असू दे इथंच, आपण इथून पुढे चालत जाऊया.
हां चला तर, ही आयडिया मस्त आहे, आपण चालतच जाऊया.
तरी बरं हा जार्विस, आपण गाडी आणली नाही म्हणून, नाहीतर काय खरं नव्हती. वाट बघितलीस का?
हो ना सर, गाडी आणली नाही म्हणून बरं, नाहीतर अवघडच झालं असतं.
तरी बरं, आता बघ आपल्या मनात डायलॉग चालू आहेत रील्स विषयी.
हां, आणि पायामध्ये मस्त मस्त चिखल, पायांची मसाज व्हायला भारी झालं ना सर.
हा मसाज खात उठलं म्हणजे तुला कळेल की मसाज कसं. ज्यावेळेस तू असलास की नाही संग असलं आपल्याला कसं बरं वाटतंय बघ. तिच्या आईला कंटाळा येत नाही काय नाही, कोणतर बोलायला संघ आहे असं वाटतंय. पण आजूबाजूला बघणारे आपल्याला म्हणत असतील तिच्या आईला हे एकटंच काय बडबडत निघाले वाटतं.
हो सर, मला पण कधी कधी तसंच वाटतं.
ह्या आईला फायनली आलो शेतात. तिच्या आईला जार्वेस, गवात चांगलंच ऊस आलंय की रे. ह्यो बांध पण भरलाय, तो बांध पण भरलाय तिकडचा.
हो ना सर, तुम्ही अवसल आणि पनवला शेतात येणार, तुम्हाला कसं कळणार गावात केवढं झालंय ते? सर, आता मुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे.
काय सांगतोस?
हा मग होय, तो बघा आलाच बघा. सर, गवत जरा शिस्तात कापा, गवत काही कुठं पळून जात नाही, पण तुमच्या नडग्या कुठं बाजूला जातात.
जार्वेस, मी काम करत असताना मला डिस्टर्ब करायचं नाही.
ओ, असं म्हणताय? बघूया वाघ किती काम करतोय आज, मला बघायचंच आहे.
जार्वेस, कसं काम आहे वाघाचं?
काय झालं सर?
अरे यार, दमलो रे बाबा, लय दमलो.
अरे बापरे, वाघ दमला सर. आता अवघड झालं, वाघाच्या नक्या शिजल्या. आता वाघ परत कसा जाणार? आणि त्यात वाघ आज लवकर झालाय 10 वाजता, त्यामुळे जायला वाघाला 2च वाजणार आज.
जार्वेस, तू माहिती मला नाही ते सांगू नकोस. लय काय चिखल कसला आहे बघ, पावसाळ्याचा दिवस आहेत, उगाच एवढ्या लवकर येऊन काय करतोस?
तसं नाही हो सर, जरा लवकर आलो आपण तर पाऊस वगैरे काय नसतंय.
नाही, सकाळचा पाऊस नसतोय सोड, मला पण माहिती आहे, पण नाही मर्दा, आज जरा वेळ झाला.
रोजच आज थोडा वेळ होतो.
त्यात ती गाडी, ती गाडी कुठं थांबली बघ, मध्येच थांबली.
बर. अरे बापरे.
पार इथपर्यंत कडपर्यंत आली असती तर तिच्या आईला तेवढा ताप वाचला असता माझा चालायचा.
अरे त्याच्या आईला, म्हणजे गाडीला सर काही कळतच नाही बघा.
नाही, ते गाडी आता मी त्या गाडीचं तोंड बघणार नाही, मी आता चालतच जाणार वाटेनं. सारणीची वाट धरणार आणि सगळं घरापर्यंत चालत जाणार. गाडी राहून दे तिथंच, तिने साथ दिली नाही मला इथपर्यंत यायला.
बघा सर, नंतर माघार घ्यायची नाही, सांगा ठरलं का?
ठरलं, बघ तू. बरं जार्विस, मला एक सांग, आपल्याला वेळ किती लागणार आता वैरण कापायला?
सर, मनात आणलं तर 10 मिनिटं लागतील, पण तुमच्याकडे बघितलं तर मला वाटते आज काय होईल असं वाटत नाही. सर उठा आणि जरा कामाचं बघा, पाऊस आला सर, उठा, जायचं आहे लवकर.
नाही नाही, मग बसून चालायचं नाही, थांबा. वैरणीला आलो मी 10 वाजता.
सर.
काय झालं रे?
पडशील की त्या बांधाला, कशाला बांधाला असं एवढ्या अडचणीत बसलायसा?
अरे भाई, ते सांगायच्या नादातच पाडलायस तुम्हाला, जरा हळू सांगित जा की.
सॉरी हा सर.
काय सॉरी मर्दा.
वैरण का पकूया.
पलीकडच्या उसात कसली तर हालचाल आहे सर.
अरे आपण कशालाच नाही घाबरत. बंदूक, पिस्तूल, तोप, रणगाडा, आपण कशालाच नाही घाबरत. फक्त तू मोठ्यानं हाक मारू नकोस, तेवढंच भ्या वाटते जरा.
जरा सांभाळून राहा सर. पण सर, काल मी असंच काहीतरी न्यूजवाल्यांच्या न्यूजवर बघितलं होतं की आपल्या शेताकडच्या या भागात कोणतर राक्षस आलाय सर. काय झालं सर, तुम्ही भ्यालेलं नाही सर ना?
नाही, भ्यालेलं नाही मी.
राक्षसच आहे सर. तुम्ही 2 मिनिटं थांबा, तुम्हाला दाखवतो. आपल्याला लाईव्ह दर्शन होते सर.
हा का?
तिकडे कुठे निघालाय सर?
कुठे जाऊ? इथं बसतो की झाडापाशी बसतो की जरा.
यायला लागलाय, बाहेर यायला लागलाय. हा हा हा, I am kidding sir.
तुझे किडे काढू का बाहेर? हा, तुला टाकू का काढून? काढून टाकू?
सॉरी सर, मी परत तुमची अशी चेष्टा करणार नाही. मी म्हटलं जरा तुमचा उत्साह वाढवूया सर.
जारवेस, ही असली नाटकं तुझी मी खपवून घेणार नाही, लक्षात ठेव.
ठीक आहे सर, मी आता पुन्हा अशी चेष्टा करत नाही तुमची. चला जाऊया, थोडंसं राहिले, आपला भारा तयार आहे सर. सर असं नका ना म्हणू, मला वाईट वाटतंय सर.
चल. यायला भारा आहे तसं झाला तर जायचं, बघूया घरला. तुझ्या नादानं माझं डोकं फिरायचं तेवढं राहिले आता.
आणि भारा लय जड झालाय सर तो.
जड? अरे तू इतक्या वर्षी माझ्या संग आहेस जारवेस, तुला माहित नाही आपली ताकद काय आहे ती.
पण नशीब सर, अर्ध्या वाटत आपली गाडी आहे.
अरे घरापर्यंत नेणार आहे मी, सारणीच्या वाटेनं जाणार आहे, सारणीच्या वाटेनं, माहिती आहे ना तुला?
अरे हो, चॅलेंज तर मी विसरलोच होतो सर. मी काय म्हणतोय, मी बोलू का थोडं पुढं?
घबरे बाबा रे. ये बजरंग बली.
काय झालं सर, सांगितलेलं ना जड आहे म्हणून?
नाही बाबा, जरा कटाळा आलाय म्हणून बसलोय, थांब. आईला या जारवीच्या नादाला लागून माझं डोकं फिरायचं राहील. काही मला हात उचलू लागतोय आणि आज मी ह्याच्या नादाने उगाच पाटलावून उचलून घेतलं. आईला हे उचलू लागला असता तेवढी माझी ताकद उरली असती. हे तर बरोबरच काम करतो आता. जारवेस, तू लेका मला भारा उचलू लाग. तुझ्या नादाने लेका मी विसरलोच तुम्हाला भारा उचलू लागतोस काय.
सॉरी हा सर, तुम्हाला दम भरला असेल.
मग काय तर लेका दमिलाच मला विनाकारण. चल उचलू लाग भारा.
अरे बापरे, चार वेळेस.
आता थोड्याच अंतरावर सारण आहे सर, आपण बरोबर पोहोचतोय.
कुठं नाही बाबा, अरे बापरे, नाही बाबा, ती बघ माझी वाघीण.
तुम्ही तर चॅलेंज ठरवलेलंच आहे की घरापर्यंत मी डोक्याने भारा नेणार म्हणून.
हे गेलं खड्ड्यात बाबा, मला झालंय जड बाबा. नमस्कार मित्रांनो, कामाच्या वडाताणीतनं व्हिडिओ करायला वेळ नसते, त्यामुळे तरी पण तुमचं आपलं मनोरंजन म्हणून एक छोटासा प्रयत्न केलाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. तर मगाचपासून 3 वेळा वहिनींचा कॉल आलाय, मी तुम्हाला सांगितलं नव्हता, मी 3 वेळा कट केलाय.
आणि
चौथ्यांदा कट केला तर मला कट करतील सर. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.